तर मंडळी, आता संध्याकाळची वेळ झाली आणि मी चालले आहे. ॲक्च्युली म्हणजे 3-4 वाजता जायचं होतं, पण खूप कंटाळा आला. त्यामुळे मग म्हटलं चला आता थोडंसं आराम करूया आणि झोपले. त्यानंतर उठून वगैरे भांडी वगैरे घासून सगळं आवरून मला आता उशीर झाला जायला. तर चला आता थोडी सेवा पण करूया आणि थोडंसं भजन पण करूया. चला, भोजन तर आहेच. आधी हे बघा, आज ही साडी वेअर केली, मी दाखवते नंतर पूर्ण लुक. आणि हे वाले इयरिंग्स घातलेत आणि हे मंगळसूत्र घातलं आज, याला असं डायमंडचं डोरले आहेत. हे आर्टिफिशियलच आहे, कलर वगैरे त्याचं गेलेलं नाही. आणि बँगल्स होत्या मॅचिंगच्या, आज साडीची मॅचिंग कलर होत्या तर घालून घेतले. एका हातामध्ये मला घड्याळ घालायचं आहे अजून. रोजचीच अशी ही माझी गडबड असते. आवडतं पण मला थोडंसं बिझी राहायला, पण थोडं जास्तच होतं. ही साडी मी घातलेली दसऱ्याला, छान आहे आणि कलर मला खूप सुंदर वाटला. हा ब्लाऊज माझी दुसरी साडी एक त्याच्यावरच आहे, तो मॅच झाला म्हणून तोच घातला आहे. आता त्याच्यावरती मी स्टिच करून घेणार नाही, कारण या साडीची किंमत ऐकाल तर तुम्हाला वाटेल फक्त आणि फक्त 300 रुपयाची ही साडी आहे आणि एकदम सॉफ्ट असं फॅब्रिक आहे. ॲक्च्युली ही आहे 1-1.5 हजारचा ह्याचा रेट आहे, 1-1.5 हजारच्या रेंजमध्ये येते. पण काय झालं होतं पावसाळ्यात बघा थोडंसं म्हणजे सेल वगैरे लागतात त्या टाईपमध्ये लागलं होतं आणि तेव्हा मी साडी घेतली म्हणून मला स्वस्तात भेटली. अदरवाईज या साडीची किंमत खूप जास्त असते, म्हणजे एवढी स्वस्त नसते 300ला जे भेटले ते. तर असं वाटतं मला तेव्हा 2-3 घ्यायला हवं होत्या. एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे दिवसभर जरी घालायचं असेल ना तरी अजिबात म्हणजे आपल्याला कंटाळा येणार नाही किंवा असं अनकम्फर्टेबल होणार नाही, दिवसभर वेअर करू शकतो. तर एकदा पूर्ण लुक दाखवते. ह्याच्या प्लेट्स पण बघा एकदम असं प्रेस केल्यासारखं छान बसल्यात आणि हेवी आहे, जड आहे साडी, त्यामुळे असं एकदम म्हणजे चापून चोपून बसते. एकदा नेसल्यानंतर अजिबात इकडची तिकडे हलत नाही बिलकुलच. तर कशी वाटली साडी मला नक्की सांगा कमेंट करून. आणि कॉम्बिनेशनच खूप सुंदर आहे, हे पिंक कलर आणि हा बॉर्डर पिस्ता कलर. तर चला आता जाते पटकन.
भिजू नका.
तुला प्यायचं पाणी ग्लास? तिथे घे ना, मग तिथे बाहेर.
नाही.
सुमसाम आता सगळं.
कम झाला आता.
चला बाळा, तुला काय? चला, 2-3 दिवस किती छान होतं.
चला पोरांनो.
ए दीदी, तू कुठून आली?
मी कारेगाव.
म्हणजे तू ह्याच्यात आहे आश्रममध्ये? हां, नको. ए, मजा आली सेवा केली तर? ए वा, मजा आली की नाही? असं नेहमी येणार ना? ओके.